शहरात एका कार्यकर्त्याचा पैसे देतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. या प्रकरणी प्रशासनाकडून गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणानंतर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी मतदारांना काय आवाहन केलंय पाहूयात.
आज सकाळी काही प्रसारमाध्यमातून अशा बातम्या वाचायला आणि ऐकायला मिळाल्या की काल रात्री काही ठिकाणी मतदार कार्ड जप्त करून मतदान न करण्याविषयी काही तरुण कारवाई करत आहेत आणि पैसे हे करतायत. रात्री जेव्हा तक्रार प्राप्त झाली CVGLवर आणि टेलिफोनिक, त्याच्यानंतर तातडीनं आमची FST team आणि पोलीस विभागाचे अधिकारी यांनी तातडीनं स्पॉटवर व्हिजिट करून जो जुना एक व्हिडिओ कुठेतरी व्हायरल झाला होता त्यामध्ये चर्चा झालेली होती, त्याच्या अनुषंगानं पूर्ण चौकशी केली, तपासणी केली. तर त्या ज्यांना दोन आरोपी त्याच्यामध्ये आहेत, एक वाकुडे आणि एक पठाण नावाचे, तर त्यांच्याकडून अशा पद्धतीचं विशिष्ट प्रवर्गाच्या मतदारांनी मतदान करू नये असा ते आग्रह करत असल्याबाबतचा प्राथमिक अंदाज असल्याकारणाने त्यांच्यावर रीतसर FIR दाखल केलेला आहे. जवाहरनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक 378/2024 तातडीनं त्यामध्ये गुन्हा रजिस्टर झालेला आहे आणि पोलीस योग्य ते तपास करत आहेत. प्रत्येक तक्रारीची आम्ही तातडीने दखल घेतो आहोत, परंतु त्यामध्ये काही अफवा अशा पसरत आहेत की त्या ठिकाणी पैसे होते, पैसे वाटप करत होते, काही जप्त केले, काही पैसे सोडून दिले वगैरे वगैरे काही चर्चेला उधाण आलेलं आहे. परंतु आमची FST team त्या ठिकाणी होती, संपूर्ण कारवाई ही व्हिडिओग्राफमध्ये झालेली आहे. त्या ठिकाणी कुठलाही पैसा आढळलेला नाही आहे, त्यामुळं पैसाच नसल्यामुळं जप्त करण्याचा किंवा सोडून देण्याचा विषयच त्या ठिकाणी येत नाही आहे. परंतु ह्या घटनेला जोडून काही स्वतः रचित अशा काही घटना अफवाच्या माध्यमातून व्हायरल करून एक संभ्रमाचं वातावरण निर्माण होण्याचं वातावरण सध्या झालेलं आहे. त्यामुळं जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून मी माझ्या सर्व जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य त्या ठिकाणी झालेलं नाही. ज्यांनी असं काही गैरकृत्य केलेलं आहे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस पुढील तपास करत आहेत आणि त्यांच्यावर योग्य ते कारवाई केली जाणार आहे. आपण कुठल्याही अफवेला बळी न पडता, कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता निर्भयपणे मतदान करावं असं माझं सर्व मतदारांना विनम्र आवाहन आहे.